गडहिंग्लजच्या चहाप्रेमींसाठी खास कोल्हापूरच्या नामांकित कंपनीचा गोड प्रेमाचा चहा आता उपलब्ध आहे गडहिंग्लज एस टी स्टँड समोर. एक वेळ अवश्य भेट द्या. गोड प्रेमाचा चहा. गोरगरीब आणि निराधारांचा गडहिंग्लज आजरा चंदगडमधील हक्काचा माणूस म्हणून ज्याच्याकडे पाहिलं जातं, वेळी अवेळी कुणाच्याही हाकेला धाव देणारी एकमेव व्यक्ती म्हणून, सर्वसामान्यांचं नेतृत्व म्हणून ज्यांच्याकडे पाहिलं जातं ते अमरदादा चव्हाण यांनी आज जिल्हा परिषदेसाठीचा आपला फॉर्म राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून भरलेला आहे.
जिल्हा परिषद पंचायत समिती या विभागासाठी आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामार्फत आज माझा स्वतःचा त्याचबरोबर पंचायत समितीचे सुद्धा फॉर्म भरलेले आहेत. दोन्ही राष्ट्रवादी मिळून आघाडी शंभर टक्के फायनल आहे. आमच्या नेत्या नंदाताई बाभुळकर, त्याचबरोबर अजित पवार गटाचे माजी आमदार राजेश पाटील साहेब आणि जिल्ह्याचे नेते आदरणीय हसन मुश्रीफ साहेब या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामार्फत मी आज उमेदवारी भरलेली आहे. मी आज जनगर्जना चॅनलच्या माध्यमातून मी तमाम माझ्या मतदारसंघातल्या जनतेला मी जनतेकडून एक अपेक्षा व्यक्त करणार आहे. मला गेल्या पाच वर्षापूर्वी पंचायत समितीचा सभापती म्हणून काम करत असताना की पंचायत समितीच्या माध्यमातून जनतेची सेवा कशी केली पाहिजेत, जे विभाग आवर्जून जर विचारात घेतला तर आज जिल्हा परिषदची शाळा हा सगळ्यात मोठा सामान्य कुटुंबासाठी फार महत्त्वाचा मुद्दा आहे. त्याचबरोबर आरोग्य विभागाची जी काही सर्वसामान्याची होणारी हेळसांड, त्याचबरोबर कृषी विभागासाठी ज्या काही योजना असतात की शेतकऱ्याच्या घरापर्यंत ज्या त्रुटी काही असतात, आज जिल्हा परिषद किंवा पंचायत समितीच्या माध्यमातून रस्ते आणि गटर करणे एवढंच हे काय काम नाही आहे. आज सगळ्यात ग्रामीण विभागातला मुद्दा जर डोळ्यासमोर कुठला असेल तर ज्या गोष्टीला लाल परी म्हणून बघितलं जात आहे जी एस टी आहे त्या एस टीसाठी आम्ही ज्यावेळी ग्रामीण विभागात फिरतोय, एखादा माणूस एस टीला उभारला तर आम्ही दोन तासाचं काम करून जरी आलो तरी तो माणूस त्याच फाट्याला उभारलेला असतोय. कॉलेजची येणारी पोरं असतील, ह्या सगळ्यांच्या हेळसांड. मला म्हणण्याचं तात्पर्यच इतकं आहे, मी हे एक दोन तीन मुद्दे नुसता सांगितले नाहीत, तर ह्याच्याबरोबर पण जिल्हा परिषदच्या माध्यमातून ज्या काही कामं करायची आहेत, त्याचबरोबर व्यक्तिगत जीवनात जी माणसाच्या जीवनात जे प्रसंग येत असतात, मी गेली पंचवीस वर्षे त्या प्रत्येक प्रसंगात, मग कुठलाही प्रसंग असू देत, घरगुती कुठलाही जरी कौटुंबिक प्रश्न असला, त्याचबरोबर त्या कुटुंबावर अचानक एखादा कुठला तरी आघात घडला तर त्या आघातात सुद्धा मी सातत्यपूर्वक गेली वीस पंचवीस वर्षे लोकांच्या प्रत्येकांच्या सेवेत राहण्याचं काम केलेलं आहे. जिल्हा परिषदची जी काही शासनाच्या ज्या योजना असणार आहेत ती योजना प्रत्येक माझ्या मतदारसंघातल्या शेवटच्या माणसापर्यंत पोच करणं हेच माझ्या डोळ्यासमोरचं स्वप्न असू शकणार आहे. मला माझ्या जनतेवर नक्की विश्वास आहे की मी ज्या पद्धतीने लोकांची सेवा करतोय, आज जर विचारात घेतला तर मला माझा आत्मविश्वास सांगतोय की मी या जिल्हा परिषद गणाचा प्रतिनिधी नक्की होणार आहे. त्याचं कारण इतकं, मी गेल्या महिन्यात ज्यावेळी घर टू घर करत असताना प्रत्येक हुंबऱ्याला ज्यावेळी गेलो त्यावेळी प्रत्येक हुंबऱ्यातल्या माणसांना सांगितलं, दादा तू माझ्यासाठी आलास आहेस, आता मी तुझ्यासाठी आहे. ही जी समाजाची मला येणारी उत्तर आहेत हीच मला त्या यशापर्यंत पोचवतील, हा माझा आत्मविश्वास आहे. एवढंच सांगतो आणि थांबतो.
जनगर्जना लाईव्हसाठी कॅमेरामन जय्यद सय्यदसह लता पालकर, गडहिंग्लज.
Thank you.